जुन्या झालेल्या भांडणाचा राग मनात धरून प्रतीक भीमराव गायकवाड व एकवीस राहणार हारुगडे प्लॉट राहुलराजे चौक सांगलीवडी याच्या डोक्यात लोखंडी पाईपनं जबर मारहाण करून खून करून पसार झालेला रेकॉर्डवरील आरोपी किशोर नामदेवराव कदम वय त्रेचाळीस राहणार हारुगडे प्लॉट लक्ष्मीनारायण मंदिराजवळ राहुलराजे चौक सांगलीवडी यास अवघ्या बारा तासात ताब्यात घेण्यात आले. सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेनं ही कामगिरी केली आहे. तीन एप्रिल रोजीच्या रात्री सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी किशोर कदम याने जुन्या झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्याच्या हातातील लोखंडी पाईपनं प्रतीक गायकवाड याच्या डोक्यात जबर मारहाण करून त्यास गंभीर जखमी करून त्याचा खून केला. तसेच प्रतीक गायकवाड याचे वडील भीमराव गायकवाड हे भांडण सोडवण्यासाठी गेले असता संशयित आरोपी किशोर कदम याने त्याच्या हातातील पाईपनं त्यांच्या देखील डोक्यात मारहाण करून त्यांना जखमी केले आणि तो पळून गेला. या रेकॉर्डवरील आरोपीचा शोध घेऊन त्यास तात्काळ अटक करण्याबाबत वरिष्ठांना आदेश दिले होते. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक संजय मोरे आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार हे आरोपीचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की संशयित आरोपी किशोर कदम हा कृष्णा नदीच्या काठी लपलेला आहे. त्याबरोबर सर्व पोलीस स्टाफने कृष्णा नदी काठी आरोपीचा शोध घेऊन तो पळून जाण्याच्या तयारीत असताना स्टाफनं आरोपीस घेराव घालून त्यास शिताफीनं पकडून गुन्ह्याच्या तपासात अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय मोरे हे करीत आहेत.